हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एका नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आहे बुधवारचा आणि नागपंचमी स्पेशलसुद्धा आज रेसिपी दाखवणार आहे ह्याच व्हिडिओमध्ये. म्हणजेच हा व्हिडिओ आहे बुधवारचा, नंतर शुक्रवारचा आणि शनिवारचा, 3 दिवसाचं मी स्वयंपाकाचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर बुधवारी केलं होतं मस्त असं मटकी बटाट्याची भाजी, सॉरी मटकी बटाट्याचं रस्सेदार आणि तरीदार असं कालवण, शेपूची भाजी, भात आणि चपाती. तर बुधवारचं असं होतं. तर तुम्हाला बुधवारचं दिसन, शुक्रवारचं नंतर मी तुम्हाला सांगतेच. तर इथं बघू शकताय छान असं ना मी मुगाची डाळ भिजवली होती भाजीसाठी, शेपूची भाजीसाठी. आणि छान असं ना तर्रीदार असं मस्त कालवण करण्यासाठी काय काय टाकले मी त्याच्यामध्ये ते बघायचं असेल पूर्ण व्हिडिओ तर नक्की मला कमेंट करून सांगा किंवा कविता स्पेशल रेसिपीवरती जाऊन बघा, तिकडंसुद्धा हा व्हिडिओ पूर्ण अपलोड केलेला आहे. तर तिकडं डिटेलमध्ये तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. जरी नाही भेटला तरी पण तुम्ही इथं मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्कीच सांगेन. आणि इथं बघू शकता मस्त असं तर्रीदार आणि मस्त अशी कमीत कमी वाटणामध्ये किंवा कमीत कमी साहित्यामध्ये मस्त असं मटकी बटाट्याचं कालवण केलं होतं. आणि इथं हे आहे शुक्रवारचं. तर शुक्रवारी होते नागपंचमी, तर नागपंचमी स्पेशल मेनू होता आजचा. तर इथं हे बघू शकता तुम्ही, म्हणता दूध उतू गेलं का ताई, तर दूध नाही, मी केली होती बासुंदी. नागपंचमी होती, शुक्रवार पण होता, तर नैवेद्य वगैरे दाखवायचा होता, पूजा वगैरे केली होती, पण मी पूजाचा व्हिडिओ शेअर नाही केला, राहून गेलं माझ्याकडनं. तसंच मग हे बघू शकताय बासुंदी बनवली होती. म्हणजे आपण दरवेळेस खीर बनवतो, आज बासुंदी बनवूया दुधाची. तर ती दुसरीकडे काहीतरी करत होते, तेल वगैरे काढत होते, तोपर्यंत ओतू गेली सर्व. तर मग ते पुसून घेतलं पहिलं. आणि इथं मस्त अशी बटाट्याची भाजी पण. तर 2 टिफिन पाहिजे होते एक्स्ट्रा, तर मग अर्जंटमध्ये पाहिजे होते, तर 15 ते 20 मिनटामध्ये मग स्वयंपाक करता करताच बटाट्याची भाजी करून घेतली आणि वेगळी बटाट्याची भाजी 2 टिफिनमध्ये दिली. आणि ही मस्त अशी चण्याची भाजी केली होती शुक्रवारचं, बघू शकताय नागपंचमी स्पेशल. उडदाची आमटी, भात, चना मसाल्याची भाजी, चपाती आणि या डब्यात मी देणार आहे बटाट्याची भाजी आणि मस्त अशी बासुंदी केली होती. हा खूप छान झाली होती, नक्की ट्राय करा तुम्ही पण. बासुंदीची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तेही तुम्हाला दाखवन. आणि हे आहे संडेचं म्हणजेच रविवारचं रुटीन, सॉरी शनिवारचं संध्याकाळचं रुटीन आहे.
तर मसूरची डाळ केली होती, भात झाला होता इथं आणि भेंडीची भाजी, चपाती असं हे शनिवारचं रुटीन होतं. तर मस्त अशी भेंडीची भाजी पण झाली होती. डिटेलमध्ये व्हिडिओ बघण्यासाठी किंवा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि छोटासा आजचा व्हिडिओ, भले तुम्हाला रेसिपी भरपूर अशा दिसल्या असेल, कारण 3 दिवसाचा रुटीन असल्यामुळं तुम्हाला खूप असं वाटेल की खूप मोठा व्हिडिओ, पण नाही, व्हिडिओ फक्त 4 ते 4.5 मिनटाचाच मी व्हिडिओ बनवलेला आहे. कारण जास्त मोठा व्हिडिओ बनवला तुम्ही पण कंटाळतात आणि मी पण एवढं काय बोलणार ना आपण, दरवेळेस सुचत पण नाही पटकन जेव्हा व्हिडिओ बनवायला बसतो ना त्यावेळेस. तर मग थोडा छोटाच व्हिडिओ बनवला आणि डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ किंवा मोठा व्हिडिओ तुम्हाला कविता स्पेशल रेसिपीवरती बघायला भेटेल. तर मस्त अशी भाजी करून घेतली आणि आजचा स्वयंपाक पण खूप छान असा झाला होता. तर बघू शकताय. आणि व्हिडिओ आवडत असेल, माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळं मी जे व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होते. इथे लिंबू टाकलेला आहे. लिंबूनी भाजी चिकट किंवा जास्तपणे म्हणजे हे होत नाही, काय बोलतात, चिकट होत नाही किंवा जळत नाही भाजी. नाही तर काय काय वेळेस भाजी व्हायच्या अगोदर जळून जाते, खाली लागते कढईला. तर हे बघू शकता मी अर्धा लिंबू आहे, त्याच्याहून कमीच पिळला आहे. लिंबू नसेल तर आमचूर पावडर टाका. तर इथं माझ्याकडे आमचूर पावडर नव्हती म्हणून मी लिंबू टाकलेला आहे. आणि तुम्हाला खूप आवाज येत असेल ताईनो, तर आज संडे असल्यामुळं ना खूप बाहेर मुलं ना, बारके बारके लहान लहान मुलं खूप त्यांचं खेळणं वगैरे चालू आहे, खूप आरडाओरडा चालू आहे, त्यासाठी क्षमा असावी, खूपच आवाज येत आहे. आणि इथं बघू शकता पीठ वगैरे छान असं मळून ठेवलं होतं. आता करायच्या आहेत चपात्या आणि मस्त असे पापड वगैरे तळले होते. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका छानशा उद्याच्या ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.